नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या स्विच ऑन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जी eKYC आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC आहे, ती कशाप्रकारे आपण करायला हवी, केव्हा करायला हवी, जेणेकरून आपली जी eKYC आहे पूर्णपणे व्यवस्थित होईल आणि त्यामध्ये जे ऑप्शन वगैरे कसे निवडायचे. तर सगळ्यात पहिले आपल्याला eKYC करण्यासाठी जे लाभार्थी महिला आहे त्या लाभार्थी महिलेचा आधार नंबर मी खाली लिंक दिलेली आहे, माझी लाडकी बहीण Maharashtra वगैरे याची जी लिंक आहे त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या ठिकाणून तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवरून ऑफिशियल वेबसाईटवर जाऊ शकता. तर सगळ्यात पहिले आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली प्रमाणीकरण दिलेलं आहे की मी वरील माहिती प्रमाणे घोषित करतो किंवा सत्यापन करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार नंबर आधार प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझ्या आधार क्रमांक म्हणजे OTP प्रदान करण्यासाठी मी सहमती देत आहेत किंवा हरकत नाही. त्यानंतर मी हे देखील सहमत करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार नंबरचा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. तर मी सहमत आहे किंवा मी सहमत नाही यावर क्लिक करायचं आहे. मी सहमत आहे या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊया. या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता की पुढचं पेज ओपन झालेलं आहे की eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी OTP मागितलेला आहे की OTP काय आहे. तर आपला जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आपले जे महिलेचा जे आधार नंबर टाकला होता आपण, त्याचा जे मोबाईल नंबर लिंक आहे त्या लिंकवर एक OTP गेला असेल टेक्स्ट मेसेज, तो टेक्स्ट मेसेज या ठिकाणी टाकायचा आहे. तर हा टेक्स्ट मेसेज टाकल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवर जाणार आहोत की eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पती किंवा वडिलांचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आता बऱ्याच जणांना याचा संभ्रम झालेला आहे की या ठिकाणी पतीचं टाकायचं आहे का वडिलांचं टाकायचं. तर आपलं जे आधार कार्ड आहे, आधार कार्डावर पतीचं नाव असेल तर पतीचा आधार नंबर टाका, वडिलाचं नाव असेल तर वडिलाचा आधार नंबर टाका. दोन्हीतून एक आपल्याला टाकायचं आहे या ठिकाणी. तर मी या ठिकाणी महिलेच्या पतीचा किंवा वडिलाचा आधार नंबर टाकून घेतो. त्यानंतर खाली कॅप्चा दिलेला आहे, ते कॅप्चावर जे जसा पण आहे तसा व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा एक आधार प्रमाणीकरणाची संमती आलेली आहे. बस अगोदर जशी होती बस तसंच संमती या ठिकाणी द्यायची आहे. मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर जायचं आहे. सेंड OTP पाठवावं यावर क्लिक करायचं आहे. तर पुन्हा एकदा आधार नंबर लिंक असलेल्या नंबरवर एक टेक्स्ट मेसेज जाणार आहे, ते पुन्हा आपण या ठिकाणी टेक्स्ट मेसेज टाकायचा आहे. तर आपण टाकून घेऊया टेक्स्ट मेसेज. हा टेक्स्ट मेसेज टाकल्यानंतर पुन्हा सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर सबमिट करा यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पुढच्या पेजवर आपण आलेलो आहोत की आपला जे जात आहे ती या ठिकाणून निवडून घ्यायची आहे. आपली अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा इतर मागासवर्ग, विमुक्त भटक्या जाती अ किंवा मग भटक्या जाती ब, भटक्या जाती क, आपला जे पण असेल किंवा इतर मागासवर्ग किंवा सर्वसामान्य अशा प्रकारचे या ठिकाणी वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. आपली जी कास्ट असेल ती कास्ट या ठिकाणून आपल्याला निवडून घ्यायची आहे. तर निवडून घेतल्यानंतर ही जी कास्ट आहे या कास्टला इंग्रजीमध्ये आपल्याला काय आपण बोलत असतो ते पण मी साईडनं लिहून देणार आहे साईडनं, त्यामधून तुम्ही तुमची जी जात प्रवर्ग आहे तो जात प्रवर्ग निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपण खाली बघू शकता की या ठिकाणी खाली एक दिलेलं आहे की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे किंवा कुटुंब सदस्य कोणताही, हे खालचा दुसरा पर्याय आहे. त्यानंतर पहिला आहे की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. तर या ठिकाणी पर्याय दिलेला आहे होय किंवा नाही. म्हणजेच याचा अर्थ काय आहे की समजा तुमच्या राशन कार्डात किंवा मग तुमच्या एका कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त जर महिला जर एक अविवाहित आणि एक विवाहित अशा दोनच महिला फक्त तुमच्या राशनमध्ये किंवा मग कुटुंबात या योजनेचा लाभ घेत आहेत, यापेक्षा जास्त नाहीत, याचा असं म्हणणं आहे सरळ सरळ. जर यापेक्षा जर समजा जास्त जर असतील तर आपल्याला नाही करायचं आहे किंवा मग समजा आपल्या सोयीनुसार जर समजा दोनच महिला किंवा मग एकच महिला जर लाभ घेत असेल तर आपल्याला या ठिकाणी हो करायचं आहे. त्यानंतर दुसरं खाली अजून एक पर्याय आलेला आहे, यामध्ये असे नमूद केले आहे की आमच्या कुटुंबातील किंवा माझ्या कुटुंबातील नियमित कायम कर्मचारी किंवा सरकारी कर्मचारी विभाग, उपक्रम, मंडळ विभाग, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही, म्हणजेच पेन्शनधारक नाही आहेत किंवा मग समजा कोणी सरकारी कर्मचारी आमच्या कुटुंबामध्ये नाही, याचा थोडक्यात असा अर्थ होतो. तर असेल तर नाही करा आणि नसेल तर हो करा. त्यानंतर या ठिकाणी आपण खालचा पर्याय निवडल्यानंतर त्यानंतर आपल्याला खाली टिक बॉक्स दिलेला आहे आणि ही जी माहिती आहे ही माहिती होय किंवा नाही जी असेल त्यावर क्लिक करायचं आहे आणि खाली सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. खाली आपण बघू शकता की उपरोक्त 1 आणि 2 ही जी माहिती आहे ती माहिती बरोबर आहे, खरी आहे, खोटी आढळल्यास सक्त जी कारवाई ती करण्यात यावी, अशा प्रकारचा मेसेज आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपण बघू शकता की सक्सेसफुल या ठिकाणी मेसेज आलेला आहे की तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. असा मेसेज आल्यानंतर असं समजून घ्या की तुमची जी आधारची जी KYC आहे ती परिपूर्णरित्या व्यवस्थित पूर्ण झाली आहे. तर हे चेक करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर चेक करण्यासाठी पुन्हा आपल्याला त्याच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजनेचं जी साईट आहे त्या साईटच्या होम पेजवर यायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर आपल्याला जे लाभार्थी महिला आहे त्याचा पुन्हा एकदा आधार नंबर टाकायचा आहे या ठिकाणी. तर आपण बघू शकता की म्हणजे परत एकदा आपल्याला चेक करायचं असलं की इकडे समजा या महिलेची जी KYC आहे ती झाली का नाही बरोबर, तर आपल्याला पुन्हा एकदा त्यांचा जे आधार नंबर आहे त्या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर पुन्हा एकदा ते कॅप्चा जे आहे खालचा ते कॅप्चा टाकायचा आहे.
आधार नंबर आणि कॅप्चा. आधार नंबर आणि कॅप्चा टाकल्यानंतर खाली पुन्हा एकदा सबमिटचा ऑप्शन आलेला आहे. त्या सबमिट बटनावरती क्लिक करायचं. खाली जे आधार प्रमाणीकरण आहे त्यावर टिक करायचं आहे, मी सहमत आहे म्हणून, आणि त्यानंतर आधार OTPवर क्लिक करायचं. तर आपण बघू शकता की पुन्हा काय आलेलं आहे वॉर्निंग की या आधार क्रमांकाची eKYC पूर्ण झालेली आहे, अशा प्रकारचा मेसेज आला आहे. म्हणजेच हे जे आपलं अगोदर जे आपण सबमिट केलं होतं ते पूर्णरित्या व्यवस्थित पूर्ण झालेलं आहे. जर समजा आपण जर दुसरं जर टाकून पाहिलं एखादा आधार कार्ड नंबर, तर दुसऱ्याचा समजा जे पण असेल, समजा जर त्याची पात्र यादीत नाव असेल किंवा नसेल, त्यानुसार आपल्याला होमपेजवर त्याची जी माहिती आहे ती तिथे दिसणार आहे. तर अशा प्रकारचा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्याला जर eKYC करायची असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने करू शकतो, पण वेळेत करावी लागणार आहे. म्हणजेच आता एकसोबत बरेच जण ही जी eKYC करण्यासाठी लागलेले आहेत, त्यामुळे काय होत आहे की ही जी साईट आहे या साईटवर पूर्ण भरपूर लोड होत आहे. तर भरपूर लोड असल्यामुळे समजा ही साईट व्यवस्थित चालत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक तर सकाळच्या वेळेत नाही तर मग रात्रीच्या वेळेत ही जी KYC आहे ती KYC करून घ्यायची आहे. आणि आपल्या मोबाईलच्या सहाय्याने अतिशय कमी वेळात आपण जास्तीत जास्त 5-7 मिनिटात ही जी KYC आहे ती करू शकणार आहोत. तर स्वतःच्या मोबाईलने जरी केली तरी फक्त आपल्याला जे आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर आणि पतीचे वडिलाचे आधार आणि स्वतःचा आधार, अशा फक्त लाडकी बहिणीसाठी फक्त हे 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या आपल्या जवळ ठेवायच्या आणि रात्री किंवा सकाळच्या वेळेत ही KYC करून घ्यायची. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra, धन्यवाद.